मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील दुष्काळी परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान हाती घेतले आहे. या योजनेच्या माध्यमातून पहिल्या वर्षात सुमारे पाच हजार तर पाच वर्षात संपूर्ण राज्य टंचाईमुक्त करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. या अभियानाविषयी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की दुष्काळ निवारणाच्या विविध योजनांचे एकत्रीकरण करण्यात आले असून यापुढे जलयुक्त शिवार या योजनेच्या माध्यमातून त्यांची अंमलबजावणी केली जाईल.
आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सातत्याने दुष्काळ पडतोय आणि खूप मोठा महाराष्ट्राचा भाग, काही भाग तर असा आहे की जवळजवळ मागच्या पाच वर्षामध्ये तीन वर्ष दुष्काळ, काही ठिकाणी मागच्या दहा वर्षात पाच वर्ष दुष्काळ, अशा प्रकारची अवस्था महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आहे. आणि म्हणून याच्यामध्ये हा दुष्काळावर कायमची मात करता आली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही सुरू केलेला आहे. आणि आता जे अभियान हातामध्ये घेतलं आहे प्रामुख्यानं त्याच्यामध्ये शासनाचे वेगवेगळ्या विभागात खूप छोट्या छोट्या योजना चालतात, त्या सगळ्या योजनांचं कॉन्व्हर्जन्स करायचं, त्या एकत्रित करायच्या अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला आहे. आणि एकत्रितपणे या योजना आम्ही राबवायला सुरुवात करतो आहोत. आणि या सगळ्या योजना जसं योजनांचं एकत्रितकरण करतोय तसं त्याच्या कमांडचं एकत्रीकरण करतोय. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या सगळ्या योजना आता राबवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. याचं कारण वेगवेगळ्या विभागांचं जे कॉर्डिनेशन आहे, आम्ही जरी योजनांचं कॉन्व्हर्जन्स केलं तरी ते कॉर्डिनेशन जोपर्यंत जिल्हाधिकारी करणार नाही तोपर्यंत होऊ शकत नाही आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देखील हे करण्याचं ठरवलेलं आहे.
या अभियानात केंद्र सरकारलाही समाविष्ट करण्यासाठी राज्य सरकारने पावले उचलली आहेत आणि यासाठी राज्य सरकार निधी देखील मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आणि त्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध आम्ही करून देणार आहोत. आणि ह्या सगळ्या निधीचे एकत्रीकरण केल्यामुळे अतिशय इफेक्टिव्हली आम्हाला हे जे काही योजना आहेत त्या राबवता येतील. आम्ही या योजनेमध्ये त्यांचा देखील जास्तीत जास्त सहभाग हा असावा असाही प्रयत्न आम्ही करतो आहोत.
एवढेच नव्हे तर या अभियानाचे त्रयस्थ संस्थेमार्फत लेखापरीक्षणही केले जाणार आहे. या संपूर्ण अभियानावर मुख्यमंत्री ट्रान्सफॉर्मेशन ऑफिस मार्फत नियंत्रण ठेवले जाणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
यासोबत याचं सगळं मॉनिटरिंग करण्याकरता एक आम्ही मुख्यमंत्री ट्रान्सफॉर्मेशन ऑफिस सी एम टी ओ असा आम्ही तयार केलेला आहे की ज्याच्यामध्ये माझ्या अध्यक्षतेखाली हे असेल आणि पंकजाताई ज्या या विभागाच्या मंत्री आहेत तिथल्या राज्यमंत्री आणि सचिव असं याचं रेग्युलर मॉनिटरिंग आम्ही करू आणि याचं थर्ड पार्टी ऑडिट होत राहिलं पाहिजे म्हणून डिलिव्हरी डिलिव्हरिंग चेंज फाउंडेशन जी आहे ही याच्यावर काम करेल आणि ती याचं जे थर्ड पार्टी ऑडिट आहे हे थर्ड पार्टी ऑडिट ही सातत्याने ते करत राहतील. रेग्युलर मॉनिटरिंग याचं सी एम ऑफिसमधनं आम्ही करणार आहोत आणि याचं संपूर्ण फील्डवरचं जे मॉनिटरिंग आहे त्याच्यामध्ये स्वतः जलसंधारण मंत्री जे आहेत आमच्या त्या स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहेत.
या अभियानामध्ये कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी तेथील सद्यस्थितीचे छायाचित्र संकेतस्थळावर प्रसिद्ध केले जाईल आणि त्यानंतर पूर्ण झालेल्या कामांचे छायाचित्र देखील प्रसिद्ध केले जातील.
असा नियम केलेला आहे की कुठलंही काम सुरू करायच्या आधी त्याचा एक डिजिटल फोटो अक्षांश रेखांश सहित तो वेबसाईटवर अपलोड करायचा आणि काम झाल्यानंतर पुन्हा डिजिटल फोटो अक्षांश रेखांश सहित वेबसाईटवर अपलोड करायचा. अशा प्रकारचा देखील त्याच्यामध्ये आम्ही निर्णय केलेला आहे. त्या माध्यमातून खरोखर काम काय होत आहे आणि खरोखर त्यातनं किती बदल झालेला आहे हे याचा रेकॉर्ड देखील राहायला पाहिजे, हाही प्रयत्न या माध्यमातून आम्ही करतो.
N M T V bureau report.